RD mobile म्हणजेच मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील भव्य दिव्य RD मार्केटच अवतरले आहे. अगदी Samsung, OnePlus, Oppo, Vivo, Jio सर्व प्रकारचे नामांकित कंपनीचे मोबाईल उपलब्ध. एवढंच नव्हे तर pendrive, memory card, screen guard, selfie stick आणि बरेच काही व मोबाईल रिपेअरिंग सुद्धा. गोल्डन प्लाझा, छत्रपती शिवाजी महाराज, शिवतीर्थ जवळ, मालेगाव.
मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करते.
भारत सरकारतर्फे जे CEIR portal, central equipment identity register हे पोर्टल सुरू केलेलं आहे, तर त्या पोर्टलचा वापर करून छावणी पोलीस ठाणे या ठिकाणी आपण जे तक्रारदारांचे मोबाईल गहाळ झालेले आहेत, तर सदरचे मोबाईल आपण 14 वेगवेगळ्या कंपनीचे, त्याच्यामध्ये रेडमी, रिअलमी, विवो, वनप्लस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांचे मोबाईल आहेत. तर सदरचा टोटल ऐवज हा 3,03,000 रुपयाचा आपण रिकवर केलेला आहे आणि तो सदरचा मुद्देमाल जो आहे तर तो आपण आज तक्रारदार यांना परत करीत आहोत. आणि सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सो देशमाने साहेब, माननीय ॲडिशनल SP Malegaon Tegbir Sandhu Saheb, SDPO camp Shri Gunjal साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या छावणी पोलीस ठाण्याचे जे आपले सायबरचे काम बघतात ते API Yogesh Patil, त्यांचे जे मदतनीस आहेत PC Nitin Ahire, PC Salman Khatik, तर यांनी अत्यंत मोलाची कामगिरी बजावलेली आहे आणि जे आपले गहाळ झालेले मोबाईल होते ते प्राप्त केलेले आहेत.
आणखी अशाच प्रकारचे जे मोबाईल आपण आहे तर या CI पोर्टलचा वापर करून प्राप्त करीत आहोत. तरी सर्व माझी तक्रारदारांना विनंती आहे की जर आपला मोबाईल गहाळ झाला असेल किंवा चोरीला गेलेला असेल तर कोणतीही काळजी न करता आपण छावणी पोलीस ठाण्याला येऊन तक्रार द्यायची आहे. आपण 100% तो प्राप्त करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.